नमस्कार, आपण पाहत आहे Wrutt Parv News. आज म्हणजे बुधवारी महाराष्ट्रात सत्ता कोणाची स्थापना होणार याचे संकेत जवळपास आता मिळालेले आहेत. महाराष्ट्रात महायुती सरकार येणार हे आता नक्की झालेलं आहे, पण कोणत्या पक्षाचं सरकार येणार, कोण मुख्यमंत्री होणार याचा आता रहस्याचा उलगडा जवळपास संपलेला आहे. तरीही दिल्लीमध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये उद्या निर्णय होईल असं दिसून येत आहे. कालपर्यंत आणि आज दुपारपर्यंत महाराष्ट्रात नेमके कोण मुख्यमंत्री होईल हे रहस्य चर्चेमध्ये होत होतं, परंतु दुपारनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजप जो निर्णय घेईल त्याला शिवसेनेचा पाठिंबा असेल असं स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळं आता भाजप पक्षश्रेष्ठी दिल्लीत कोणता निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दिल्लीमध्ये उद्या गृहमंत्री अमित शहाबरोबर आणि इतर भाजपच्या नेत्यांबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्येच कोण मुख्यमंत्री होईल हे निश्चित होईल. त्यामुळं आता वेध लागले आहे ते 28 आणि 29 तारखेच्या बैठकांमध्ये. भाजपच्या विधिमंडळाची बैठक अजून झालेली नाही आहे. सर्व नवनिर्वाचित आमदारांची बैठक 29 तारखेला होणार असे संकेत मिळाले आहेत. म्हणजे त्या दिवशीच विधिमंडळाचा गटनेता कोण होईल हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये म्हणजे 2-3 दिवसानंतर मुख्यमंत्री कोण होईल आणि कुठे शपथ घेतली जाईल, मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असेल, 3 पक्षांना कोणते कोणते पदं मिळतील, मंत्रिपदं मिळतील आणि किती संख्या असेल मंत्र्यांची, हे सर्व काही 29 किंवा 30 तारखेला स्पष्ट होणार आहे. त्यामुळं आता भाजपचा मुख्यमंत्री होईल असं बोललं जात आहे आणि देवेंद्र फडणवीस या रेसमध्ये सर्वात पुढं आहेत. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला कोणताही अडथळा किंवा आपला कोणताही अटी नसल्याचं स्पष्ट सांगितलं आहे आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपण केलेल्या कामाचा पुन्हा आढावा या ठिकाणी सादर केला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना असेल, लाडके भाऊ असेल, लाडके शेतकरी असेल, त्यांचा उहापोह त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला दिसून आला आहे. त्यानंतर अजित पवार यांनी EMA जे प्रश्न उपस्थित आहे त्यावर सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि EMAचं समर्थन त्यांनी यावेळी केलेलं दिसून आलं आहे. त्यामुळं आता सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा होईल आणि लवकरच महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री आणि नवं मंत्रिमंडळ मिळेल अशी आशा स्पष्ट झालेली दिसून आहे.
मुख्यमंत्र्यांचा अधिकार आणि मुख्यमंत्र्यांच्या मंत्र्यांचा अधिकार हे तर सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळं कोण मुख्यमंत्री होईल, कोण मंत्री होतील याकडे आता आपण सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. वानखेडे किंवा शिवतीर्थ या दोन पैकी एका ठिकाणी हा शपथविधी होईल असं बोललं जात आहे आणि त्याला अर्थातच पंतप्रधान मोदी आणि भाजपचे इतर वरिष्ठ नेते उपस्थित राहील हे मात्र नक्की आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये आता कोण आहे आणि कोण होणार हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे येत्या 2 किंवा 3 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होईल हे जवळपास निश्चित झालेलं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. समाज माध्यम म्हणजे सोशल मीडियावर एक्स, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर जे चाहते आमचा हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना एकच विनंती आहे की आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.